पार्क चौक परिसरात सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात पाकिस्तानचा झेंडा पायाखाली तुडवत पाकिस्तानचा निषेध व्यक्त करण्यात आला नेमका पत्ता कडवा आहे पाकिस्तान भडवा आहे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या जय हिंदू राष्ट्र पुलगामाबदी जे सत्तावीस निष्पाप असा आमच्या भारतीय नागरिकांचं बळी झालं त्याबद्दल मी प्रथमतः सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो हे मुस्लिम झेहावृत्तीच्या लोकांनी ठरवलेत आता जगाबदी चोपन्न मुस्लिम राष्ट्र झाले पंचावन्न राष्ट्र त्यांचा डोळा हिंदुस्थानवर हो आहे आता पामी हे मुस्लिम राष्ट्र होऊ देणार नाही येणाऱ्या दोन ते चार पाच वर्षात आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही आमचं रान होऊ दे आमचं बळी जाऊ दे आम्ही जा हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि मारले लोक धर्म सांगून मारले कोण आहे धर्माचे कुठले आहे हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या गाठले आम्ही अतिथी देव भव म्हणतो त्यांनी अतिथी देव भव मानत नाही आम्ही या बदल त्या गोष्टीच ज्या दिवृत्तीच्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार गाठलो त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं अडवलंय येणाऱ्या काळात त्यांनी अन्न अन्न म्हणून आहे भरणी हे पाकिस्तानचं होणार आहे जय हिंद जय श्रीमय जे धर्म विचारून जे अतिरेकाने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मारलं त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू त्याचं कारण आहे वेगळं एक लक्षात ठेवा हे मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगाल मध्ये हिंदू पलायन व्हायला लागलाय हे शब्द लक्षात ठेवा तिथून हिंदू पलायन व्हावं लागलाय तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवंश लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती कारण की जसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं त्यासाठी पश्चिम बंगालचं हे तिकडं नजर हटवण्यासाठी काश्मीर मध्ये हल्ला केलेला आहे तिथं सत्तावीस जानेवारी मेलेले असतील पश्चिम बंगाल मध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत एक लक्षात ठेवा हजारो हिंदू मेलेले आहेत हजारो हिंदूचं पलायन व्हावं लागलाय सरकारला काय का जाग येत नाहीये तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडे काश्मीर कडे कारण की काश्मीर मध्ये काय झालं तर सगळं जाग लक्ष देत म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं सत्तावीस जण मेले त्यांची श्रद्धांजली व्हा त्या अतिरेक्यांना पकडा त्यांना खलास करा पण पश्चिम बंगाल मध्ये पहिला लक्ष द्या कारण की तिथं ममता बॅनर्जीने पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलंय इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलंय भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे केलंय मी त्यांना एकच सांगतो पुस्तक काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी पाकिस्तान लिहिलेलं आहे हे वाचा सर्वांनी वाचा थोडा पाकिस्तान त्याच्यामध्ये लिहिलेला इस्लाम काय या या महापुरुषांनी लिहून ठेवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे हेच महाराज लिहून ठेवलेला इस्लाम काय त्याच्यामध्ये आहे आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत मी थोडे चढवजवर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो पूर्वीपासून त्यांची वृत्ती सोडलेली नाही त्यांनी एकोणीस सत्तेचाळीस ला सांगितले होते कि रण ओळख पाकिस्तान लिहिले अभ्यास के हिंदुस्थान लिंगे त्याचं मक्षद आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हिंदू राष्ट्र आहे पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे मावळत जिवंत आहेत आम्ही त्यांना कधी बी त्यांचा इस्लामिक राष्ट्र होऊ देणार नाही राहणार तर हिंदू राष्ट्रच होणार